नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. आपण नागरिकशास्त्र इयत्ता 6वी याची सिरीज सुरू केली होती, तर आजचा हा शेवटचा व्हिडिओ आहे. यामध्ये आपण जिल्हा प्रशासन बद्दल माहिती बघणार आहोत. या अगोदर आपण आपले सामाजिक जीवन, समाजातील विविधता आणि ग्रामीण स्थानिक संस्था आणि शहरी स्थानिक शासन संस्था याविषयी माहिती बघितलेली आहे. तर तुम्ही पार्ट 1 आणि पार्ट 2 हे प्लेलिस्टमध्ये दिलेले आहे, तर ते तुम्ही पाहू शकता. तर आज आपण जिल्हा प्रशासन याबद्दल माहिती बघणार आहोत. तरी जराही वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पाचवा धडा आणि शेवटचा धडा, त्यामध्ये जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख आणि जिल्हा न्यायालय याबद्दल आपल्याला शिकायचे आहे. तर आपण चित्रामध्ये पाहू शकतो की तीन मुले काही चर्चा करत आहेत. तर बघूयात. परिषद, एक मुलगी म्हणते की जिल्हा परिषद तर आपल्याला समजली, पण त्यात जिल्हाधिकारी कोठे असतात? त्यानंतर वर्तमानपत्रात तर जिल्हाधिकाऱ्याविषयी बातम्या असतात. नंतर मुलगा म्हणतो, आपले शिक्षकच आपल्याला सांगू शकतील. माझी मोठी बहीण नेहमी म्हणते की तिला जिल्हाधिकारी व्हायचे आहे. तर असे प्रश्न तुम्हालाही पडले असतील ना? जिल्हा परिषद हा ग्रामपंचायती राज्यव्यवस्थेचा म्हणजेच ग्रामीण स्थानिक शासन संस्थेचा एक घटक आहे. परंतु आपल्या महाराष्ट्रात जिल्ह्यांचे प्रशासन जिल्हा परिषदेबरोबरच जिल्हाधिकाऱ्याकडूनही केले जाते. संघशासन व राज्यशासन या प्रशासनात सहभागी असतात. त्यानंतर जिल्हाधिकारीबद्दल आपल्याला माहिती बघायची आहे. जिल्हाधिकारी हा जिल्हा शासनाचा प्रमुख अधिकारी असतो, जिल्हाधिकारी असतो. त्यांची नेमणूक राज्य शासन करते. जिल्हाधिकाऱ्याला शेतसारा गोळा करण्यापासून ते जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था राखण्यापर्यंत अनेक कामे करावी लागतात. खालील तक्त्याच्या आधारे ती आपण समजावून घेऊ. तर जिल्हाधिकारी कोणती कोणती कामे करतो पाहू. शेती, कायदा सुव्यवस्था, निवडणूक अधिकारी आणि आपत्ती व्यवस्थापन. तर शेतीमध्ये त्यांना शेतसारा गोळा करणे, शेतीशी संबंधित कायद्यांची अंमलबजावणी करणे, दुष्काळ व चाऱ्यांची कमतरता यावर उपाययोजना करणे. त्यानंतर कायदा व सुव्यवस्थामध्ये जिल्ह्यात शांतता प्रस्थापित करणे, सामाजिक व्यवस्था, स्वास्थ्य अबाधित ठेवणे, त्यानंतर सभाबंदी, संचारबंदी जारी करणे आणि त्यानंतर निवडणूक अधिकारी निवडणूक योग्य प्रकारे पार पाडणे, त्यानंतर निवडणुकांच्या संदर्भात आवश्यक निर्णय घेणे आणि मतदार याद्या अद्ययावत करणे. आणि शेवटी आहे आपत्ती व्यवस्थापन. आपत्तीच्या काळात त्वरित निर्णय घेऊन हानी रोखणे, आपत्ती व्यवस्थापनाच्या यंत्रणेला आदेश देणे, आपत्तीग्रस्तांचे पुनर्वसन करणे. तर ही एवढी सगळी कामे जिल्हाधिकाऱ्यांना करावी लागतात. त्यानंतर माहीत आहे का तुम्हाला, सामाजिक स्वास्थ्य राखणे हा महत्त्वाचे असते. समाजात असणारे मतभेद, तंटे आणि संघर्षांचे निराकरण शांततेच्या मार्गाने झाले पाहिजे. परंतु काही वेळेस असे न होता अशांतता निर्माण होते. त्यातून हिंसक घटना घडल्यास आपल्या समाजाचे स्वास्थ्य बिघडते. आपल्या प्रगतीला त्यामध्ये बाधा निर्माण होतो. सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान होते. असे होऊ नये म्हणून जिल्हाधिकारी प्रयत्न करतो, पण नागरिकांनीही सामाजिक व्यवस्था टिकवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. त्यानंतर तहसीलदार. तहसीलदार प्रत्येक तालुक्यासाठी एक तहसीलदार असतो. तहसीलदार तालुका दंडाधिकारी या नात्याने तंट्यामध्ये निवाडाही करतो. तालुक्यात शांतता व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी तहसीलदारावर असते. त्यानंतर जिल्हा पोलीस प्रमुख. महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक पोलीस अधीक्षक असतो. त्या जिल्ह्याचा तो प्रमुख पोलीस अधिकारी असतो. जिल्ह्यात शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी जिल्हा पोलीस प्रमुख जिल्हाधिकाऱ्यांना मदत करतात. शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी जबाबदारी पोलीस आयुक्तावर असते. त्यानंतर आपण चित्रामध्ये पाहू शकतो की पोलीस अधीक्षक पोलीस दलांची पाहणी करत आहेत. त्यानंतर जिल्हा प्रशासन. जिल्हा प्रशासन ह्या दोन पातळीवर काम करते, एक जिल्हाधिकारी व एक पोलीस अधीक्षक. जिल्हाधिकारी यामध्ये जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, तलाठी व पोलीस पाटील. त्यानंतर पोलीस अधीक्षकमध्ये पोलीस अधीक्षक, पोलीस अधीक्षक, पोलीस निरीक्षक आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक. हे सगळे जे आहेत ते जिल्हा प्रशासनावर काम करतात. त्यानंतर जिल्हा न्यायालय. आपल्या अधिकार क्षेत्रातील तंटे सोडवणे, तंट्यात न्यायनिवाडा करणे आणि संघर्षाचे वेळीच निराकरण करणे ही कामे जिल्हा पातळीवरील न्यायालयाला करावी लागतात. भारताच्या संविधानाने स्वतंत्र न्यायव्यवस्थेची निर्मिती केली आहे. न्यायव्यवस्थेच्या शिरोभागी भारताचे सर्वोच्च न्यायालय असते. त्या खालोखालच उच्च न्यायालय असतात. त्या खालोखालच कनिष्ठ न्यायालय असतात. त्यात जिल्हा न्यायालय, तालुका न्यायालय आणि महसूल न्यायालय यांचा समावेश होतो. आपण याच्यामध्ये चित्रामध्ये बघू शकतो की न्यायालयाचे कामकाज हे चालू आहेत.
त्यानंतर जिल्हा पातळीवर असणाऱ्या न्यायालयांना जिल्हा न्यायालय असे म्हणतात. त्यात एक मुख्य जिल्हा न्यायाधीश व अन्य काही न्यायाधीश असतात. जिल्ह्यातील वेगवेगळ्या खटल्यांची सुनावणी व नंतर अंतिम निकाल देण्याचे काम जिल्हा न्यायालयातील न्यायाधीश करतात. तालुका न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार जिल्हा न्यायालयात अपील करता येते. त्यानंतर जिल्हा न्यायालय ह्या दोन प्रकारे असतात. एक दिवाणी न्यायाधीश हे दिवाणी खटल्यासाठी असते आणि सत्र न्यायाधीश हे दोन प्रकारे असतात. मॅजिस्ट्रेट प्रथम श्रेणी व मॅजिस्ट्रेट द्वितीय श्रेणी हे फौजदारी खटल्यासाठी असतात. त्यानंतर आपत्ती व्यवस्थापन. आपल्या वेगवेगळ्या आपत्तीचा सामना करावा लागतो, जसे की पूर, आग, चक्रीवादळ, ढगफुटी, गारपीट, भूकंप, भूस्खलन यासारख्या नैसर्गिक आपत्तीबरोबरच दंगली, धरण फुटणे, बॉम्बस्फोट, साथीचे आजार यासारख्या आपत्तींना सामोरे जावे लागतात. अशा प्रकारच्या आपत्तीमुळे लोकांना फार मोठ्या प्रमाणात विस्थापन तसेच जीवित व वित्तहानी होते. त्यामुळे पुनर्वसनाचे प्रश्नही महत्त्वाचे ठरतात. आपत्तीच्या सुव्यवस्थित व शास्त्रीय पद्धतीने सामना करण्याच्या पद्धतीला आपत्ती व्यवस्थापन असे म्हणतात. आपत्ती व्यवस्थापनात संपूर्ण जिल्हा प्रशासन यंत्रणा गुंतवलेली असते. तंत्रातील प्रगतीमुळे अनेक आपत्तीची आता पूर्वसूचना मिळू शकते. उदाहरणार्थ पुरांची, वादळांची पूर्वसूचना देणारी प्रणाली विकसित झाली आहे. या प्रणालीमुळे धोक्याची सूचना मिळते. हे मित्रांनो, हे आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचे आहेत. आपत्तीच्या काळात सतर्क राहणे आवश्यक असते. आपत्तीचा सामना करण्यासाठी व्यक्ती व विविध यंत्रणांच्या मदतीची गरज पडते. त्यांच्याशी व्यतिरिक्त संपर्क साधता यावा म्हणून आपल्या घरात दर्शनी भागात दवाखाने, पोलीस, अग्निशामक दल, रक्तपेढी इत्यादी दूरध्वनी क्रमांक नोंदवून ठेवावेत. आपल्या मित्रांनी असे करण्यास सांगावे. त्यानंतर माहीत आहे का तुम्हाला? महाराष्ट्रात अनेक अधिकाऱ्यांनी प्रशासनात सुधारणा घडवून आणण्यासाठी प्रयोग केले. त्यांच्या या प्रयोगामुळे नागरिकांना मिळणाऱ्या सेवेत सुधारणा झाल्या. परिणामी प्रशासनाबाबत नागरिकांचे मत चांगले होण्यास मदत झाली. त्यामुळे नागरिकांचा प्रशासनाला मिळणारा प्रतिसाद आणि त्यांचा शासनातील सहभाग वाढला. त्यानंतर लखनीला पॅटर्न्स. प्रशासनात कार्यक्षम व्हावे, नागरिकांना मिळणाऱ्या सार्वजनिक सेवा विशिष्ट दरांच्या मिळाव्यात म्हणून अहमदनगर जिल्ह्याचे तत्कालीन जिल्हाधिकारी श्री अनिलकुमार लखीना यांनी प्रशासनात अनेक सुधारणा घडवून आणल्या. त्या लखीना पॅटर्न्स म्हणून ओळखल्या जातात. कार्यपद्धतीने प्रकटीकरण, नियम सोप्या भाषेत लोकांना समजतील अशा पद्धतीने सादर करणे इत्यादी प्रशासकीय बदल करण्यात आले.
लोकांची कामे एकाच छताखाली व्हावीत म्हणून त्यांनी एक खिडकी योजना सुरू केली. त्यानंतर दळवी पॅटर्न. पुणे जिल्ह्याचे तत्कालीन जिल्हाधिकारी श्री चंद्रकांत दळवी यांनी केलेल्या प्रशासकीय सुधारणा दळवी पॅटर्न म्हणून ओळखल्या जातात. टेबलावर कागदपत्रांचे आणि फायलींचे ढीग साठवून न ठेवता त्यांचा त्याच दिवशी निपटारा करणे आणि निर्णय घेण्यास गतिमानता आणणे हे या सुधारणांचे उद्दिष्ट होते. या पॅटर्न झिरो पेंडन्सी, शून्य विलंब म्हणून ओळखला जातो. निर्णयातील विलंब यामुळे टाळता आला. प्रशासन गतिमान बनण्यास त्यांची मदत झाली. चहांदे पॅटर्न. नाशिकचे तत्कालीन विभागीय आयुक्त डॉ. संजय चहांदे यांनी केल्या प्रशासकीय सुधारणांना चहांदे पॅटर्न म्हणून ओळखले जाते. प्रशासन व सामान्य जनता यांच्यातील दरी कमी व्हावी, प्रशासनाचे लोकांप्रती असणारे उत्तरदायित्व वाढावे, विकासाच्या कामांचे प्राधान्यक्रम जनतेच्या सहभागाने ठरवता यावेत यासाठी त्यांनी ग्रामस्थ दिन योजना राबवली. प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांनी एका ठरलेल्या दिवशी गावात जाऊन तेथील लोकांशी थेट संवाद साधला व त्यांच्या समस्यांची सोडवणूक करावी यासाठी ग्रामस्थ दिनाचे आयोजन केले. तर मित्रांनो, इथे आपला हा सहावीचा नागरिकशास्त्राचा धडे सगळे संपलेले आहेत. तर मित्रांनो, हे जे शेवटीचा धडा आहे त्यामध्ये काही स्वाध्याय दिले आहेत, तर ते स्वाध्याय तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. प्रकारे सहावीचा नागरिकशास्त्र याविषयी आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे की आशा आहे की तुम्हाला नक्कीच समजले असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.